हाय हॅलो नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी अनुराधा आणि पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण 5 आणि 6 या 2 नंबरपासून छोटे छोटे गालिचे पाहणार आहोत, कसे काढायचे आहेत ते. तर बघा इथे मी 5 नंबर काढलेला आहे. आता ह्या 5 नंबरचा आपण यूज करून गालिचा छोटासा काढूया. तर ह्या 5 नंबरलाच बघा मी जो राऊंड अर्ध गोल शेप होता त्याला मी पूर्ण सर्कल करून घेतलेला आहे. आता वरची ही जी लाईन होती इनकम्प्लीट ती आपण कंप्लीट करूया, म्हणजे आपल्याला इथे एक पाकळीसारखा आकार तयार होईल. आता ह्याचप्रमाणे आपल्याला हे आकार जे आहेत ते रिपीट करायचे आहेत, म्हणजे आपलं एक छोटंसं फूल तयार होईल. 5 नंबरपासून आपण ही रांगोळी काढत आहोत. तर आज आपण 5 आणि 6 ह्या 2 नंबरचं चॅलेंज घेतलेलं आहे रांगोळीचं, आणि ह्या 2 नंबरपासून एक छोटेसे गालिचे काढत आहोत. अगदी आपल्याला छोटीशी रांगोळी आहे, म्हणजे अंगणामध्ये एका कॉर्नरला सुद्धा काढता येईल अशी छोटीशी रांगोळी आहे. आता बघा ह्या पाकळ्या ज्या काढल्या होत्या तर त्या 2 पाकळ्यांचा मध्यबिंदू घेऊन आपल्याला त्यामध्ये अशी पाकळी काढायची आहे, पानाचा आकार काढायचा आहे. तर बघा मी ज्या छोट्या पाकळ्या होत्या मधल्या त्या 2 पाकळ्यांचा मध्यबिंदू घेतला आणि त्यापासून असं पान तयार केलेलं आहे. आता इथे आपला हा आकार तयार झालेला आहे. आता मध्ये आपण काहीतरी एक छोटंसं स्वस्तिक, श्री ओम असं काढू शकतो. इथे मध्ये जे पानाचा आकार आहे त्यामध्ये असं आपण एक डॉट देऊया किंवा सर्कल छोटंसं काढूया. आता हे काढून झाल्यानंतर बघा 2 पानांचा जो शेप आहे त्यामध्ये आपल्याला ही जागा दिसते, तर ह्याचाच आधार आपल्याला घ्यायचा आहे, 2 पानांच्या मध्ये जी जागा आहे त्याचा, आणि त्यापासून असं आपल्याला शेप तयार करायचा आहे.
पिक्चर बघण्यासाठी वापरतो, गेम खेळण्यासाठी वापरतो,
तर ही रांगोळी आपल्याला जितकी वाढवायची तितकी आपण वाढवू शकतो.
बातम्या वाचण्यासाठी वापरतो.
आता ह्यामध्ये आपण मध्ये ज्या पाकळ्या काढल्या होत्या त्यामध्ये आपण लाईन्स काढूया, कारण ते थोडंसं इनकम्प्लीट वाटत आहे म्हणून मी त्यामध्ये अशा छोट्याशा लाईन्स काढलेल्या आहेत. तर पाहिलं ना, 5 नंबरपासून आपण छोटासा गालिचा तयार केलेला आहे. आता आपण पुढचा अंक घेऊया 6 नंबर. तर आता हा छोटासा गालिचा तयार झाला आहे. आता आपण 6 नंबरपासून काढूया. तर इथे मी 6 इंग्लिशमधला 6 आकडा जो आहे तो काढून घेतलेला आहे. आता ह्या 6 आकड्यापासून आपल्याला, ह्या 6 नंबरपासून आपल्याला बऱ्याचशा डिझाईन काढता येऊ शकतात. अगदी गणपती काढता येतो. इथे आपण कोयरीचा आकार काढूया आणि त्या कोयरीलाच त्याच्या साईडला आपण कमळाच्या फुलाप्रमाणे जे कमळाच्या फुलाला ज्या पाकळ्या असतात दाखवतो आपण तशा पाकळ्या काढूयात. तर इथे बघा मी कोयरी काढलेली आहे. आता ह्या कोयरीच्या बॅक साईडला ह्याप्रमाणे मी अशी डिझाईन काढून घेत आहे.
तर ह्या पूर्वीच्या व्हिडिओमध्ये आपण बघा 1, 2, 3 आणि 4 या 4 नंबरपासून आपण छोट्या छोट्या रांगोळ्या काढल्या होत्या. तो व्हिडिओ तुम्ही स्किप केला असेल तर आपल्या चॅनलवर तुम्हाला नक्की मिळेल, तो तुम्ही पाहू शकता. आता कोयरी हा बेसिक शेप घेऊन आपण त्याच्याभोवती अशी डिझाईन काढू शकतो किंवा आपल्या कल्पनाशक्तीप्रमाणे आपल्याला येत असेल त्याप्रमाणे आपण डिझाईन ती वाढवू शकतो. तर इथे मी अशा कमळाच्या पाकळ्याप्रमाणे इथे पाकळ्या काढलेल्या आहेत. तर ह्या पाकळ्या असं काही मोजून वगैरे काढायच्या नाही, आपल्याला जोपर्यंत जितक्या वाटेल आपण तितक्या त्या आणि त्या कोयरीच्या आकाराला सूट होईल इतपत त्या पाकळ्या काढायच्या आहेत. आता मधीचा कोयरीचा आकार जो आहे तो रिकामा आहे, तर तिथे आपण काहीतरी छोटीशी डिझाईन काढायची आहे. तिथे आपण काही डॉट देऊ शकतो, लाईन्स काढू शकतो किंवा वर्तुळाकार आपण काही डिझाईन काढू शकतो. ज्याप्रमाणे आपण मेहंदीमध्ये कोयरीमध्ये डिझाईन भरतो तशी डिझाईन आपण भरून ही रांगोळी काढू शकतो. तर इथे बघा लाईन्सचा वापर केलेला आहे. तर बघा अगदी 6 नंबरपासून आपण ही छोटीशी रांगोळी काढलेली आहे. तर ह्यामध्ये अजून आपण काहीतरी ॲडिशनल करू शकतो. तर इथे बघा मी असे सर्कल काढले आहे छोटे, एकापेक्षा एक छोटे आकार असलेले सर्कल काढलेले आहेत. आणि आता ह्याला मोराचा लुक द्यायचा आहे आपल्याला, त्यासाठी मी त्या मोराच्या कोयरीच्या डोक्यावर अशा पाकळ्या काढलेल्या आहेत. तर पाहिलात ना, 5 आणि 6 या 2 नंबरपासून आपण या छोट्या आणि सुंदर रांगोळ्या काढलेल्या आहेत. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून बघा. आणि आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया आपण अशाच नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद, बाय बाय.